भिवंडी लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा निवडून आल्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी काल्हेर येथील शासकीय जमिनीवर केलेल्या बांधकाम आणि अतिक्रमण यांची पाहणी केली. काल्हेर येथे सुमारे सव्वीस एकर शासकीय जमिनीसोबतच वनविभाग आणि स्थानिक नागरिकांच्या जमिनीवर नागरिकांना दमदाटी करून अतिक्रमण करून येथील बांधकाम व्यावसायिक श्रीधर पाटील, भरत पाटील आणि नितीन पाटील यांनी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम केलं असल्याचं वक्तव्य सुरेश म्हात्रे यांनी केलं. या अनधिकृत बांधकामासाठी माजी खासदार कपिल पाटील आणि त्यांचा पुतण्या देवेश पाटील यांच्या नावाने हे बांधकाम व्यावसायिक येथील शेतकरी आणि नागरिकांना धमकावतात, असाही आरोप बाळ्यामामा यांनी केला होता. याला सडेतोड उत्तर देवेश पाटील यांनी दिलं आहे. सुरेश म्हात्रे यांचं अज्ञान दूर करण्याची गरज असून त्यांनी बांधकामावरून आमच्यावर जे काही आरोप केले आहेत त्या बांधकामाचे संपूर्ण पेपर त्यांच्याच नेत्यांच्या नावावर असल्याचा खुलासा त्यांनी केलाय. काय म्हणाले आहेत देवेश पाटील, पाहूयात.
काल सुरेश म्हात्रे बाळे यांनी काल्हेरला जाऊन व एक स्थानिक बिल्डरांच्या साईडवर जाऊन तिथे आमचा वरदस्त आहे असं विधान केलं आहे. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, असं एकही भिवंडी तालुक्यातली एखादी साईट त्यांनी दाखवली ज्याच्यावर आमचं वरदस्त असेल किंवा आमच्या आशीर्वादाने होत असेल, असं कुठलंच व्यापाऱ्याने कुठली साईडने, भिवंडी हे मोठं हब आहे व्यापाऱ्यांना काम करण्यासाठी, त्याच्यामुळे इथे कुणीही काम करू शकतो, तिथे आमच्या वरदस्ताची गरज नाही आहे. आणि राहिला विषय, भिवंडी तालुक्यातले जे जे कामं चालू आहेत ते अनधिकृत चालू आहेत आणि या राज्य सरकारचं एक नियम निघालेला आहे, त्यांनी एक जी आर काढलेला आहे का हे प्रोजेक्ट सगळे अधिकृत करण्यासाठी. त्याच्यामुळे सगळे प्रोजेक्ट भविष्यात ज्या ज्या व्यापाऱ्यांनी अधिकृतसाठी प्रयत्न केलेत त्यांनी परवानगी मागितली त्यांचे अधिकृत होतील. पण हे वरदस्त असल्याची गोष्ट मला सुरेश म्हात्रे बाळ्यांना एवढंच सांगायचंय, पण तुम्ही स्वतः मागच्या निवडणुकीत कबूल केलं का तुमच्या प्रोजेक्टवर एम एम आर डी एची कारवाई झाली आणि ती एम एम आर डी ची कारवाई झाली जर सत्य तुम्ही लोकांसमोर न आणता चुकीची माहिती नेहमी लोकांसमोर तुम्ही मांडता. तिथले एक स्थानिक शेतकरी जी मी माहिती घेतली वखारे म्हणून, त्यांनी तुमच्यावर, माझ्याकडे त्याचे डॉक्युमेंट आहेत, त्यांनी तुमच्यावर एक गेल्या दोन वर्षापासून तुम्ही त्याच्यावर अन्याय केलाय, त्याची जागा घेतलेली आहे, त्याचे भाडं दिलेलं नाहीये, त्याच्यामुळे त्यांनी ते एम एम आर डीला तक्रार केली होती आणि त्यांनी तुमच्यावर कारवाई केली होती. तुम्ही स्वतः कबूल केले का माझ्या पाचही प्रोजेक्टवर मी स्टे घेतलेला आहे. म्हणजे स्वतः अनधिकृत काम करायचं आणि दुसऱ्यावर बोट दाखवायचं, दुसऱ्यावर बोट दाखवताना चार बोटं आपल्याकडे आहेत याचा आपण विचार करत नाही. आपण आता लोकप्रतिनिधी आहात, लोकप्रतिनिधीचं काम काय, आपण काय केलं पाहिजे याचं अज्ञान आपल्याकडे आहे. आपण तिथे काल बोलताना बोलले का माजी खासदार व माजी केंद्रीय मंत्री, आपलं मी अज्ञान दूर करण्याचा प्रयत्न करतो का जोपर्यंत हे काळजीवाहू सरकार आहे, काळजीवाहू सरकार असल्यामुळे आजही देशाचे पंत-, पंतप्रधान आदरणीय मोदीजीच आहेत, त्याच्यामुळे केंद्रीय मंत्री आजही केंद्रीय मंत्री आहेत आणि तुम्ही लोकप्रतिनिधीमधून निवडून आलेत, जोपर्यंत तुम्ही शपथ घेत नाही तोपर्यंत तुम्ही खासदार नाही आहेत. हे अज्ञान हे तुमचं आहे. हे खरंच या मला खूप वाईट वाटते या गोष्टीचं. मला सुरेश म्हात्रेंना एवढंच सांगायचं आहे, काल्हेरचं जे प्रोजेक्ट आहे त्याच्यात आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब आणि माझा कुठलाही काही संबंध नाही. उलट त्यांनी त्या प्रोजेक्टचे पेपर काढावे, तो प्रोजेक्ट त्यांच्याच नेत्यांचा आहे, त्यांच्याच नेत्यांच्या पेपरवर ॲग्रीमेंट होतात त्या प्रोजेक्टचे. म्हणून माझी त्यांना विनंती आहे की रीतसर त्याचे पेपर काढावे आणि आमचा त्याच्यात एकही कसलाही संबंध नाही. आणि त्यांच्या या वक्तव्यावर आम्ही रीतसर कायदेशीर कारवाई करत आहोत. रीतसर आम्ही आमच्या ॲडव्होकेटशी बोललेलो आहोत, आम्ही रीतसर नोटीस त्यांना याची पाठवण्यात येईल.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.